सर, काय सांगाल, काय पत्रकार परिषदेचं आयोजन होतं, काय विषय होता?
भुसावळ तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये साकेगाव गावामध्ये एक महिला रजिता भिल आणि ते झोपून होत्या, त्याच्यासोबत एक त्याचं आठ महिन्याचं बाल पण होतं. अशा अंदाजे तेवीस एप्रिल रोजी रात्री अंदाजे दोन वाजता कोणतरी अज्ञात इसमाने येऊन त्यांचं आठ महिन्याचं बाल घेऊन गेले म्हणून तक्रार प्राप्त झाला. तरी त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचे गुन्हा दाखल केला आणि आम्ही काही टीम्स बनवलेल्या होत्या. टीम्स बनवलेल्या काल त्याचे डिटेक्शन झालेलं आहे आणि त्या आठ महिन्याचा बालांना पण आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्या आईवडिलांचा हातात दिलेला आहे. या पूर्ण प्रकरणामध्ये मुंबईचा एक महिलांना अडॉप्टेशन करण्यासाठी एक छोटा बाल पाहिजे होता आणि इथलं भुसावळला राहणारा एक रीना कदम म्हणून एक महिला आहे. ही महिला एक अनाथ आश्रम चालवते. तिला तिला म मागितलं होतं असं जर कोणी बाल असेल आम्हाला अडॉप्टेशन करायचं म्हणून विचारलं होतं. मग ही रीना कदम या एरियामध्ये परिसरात असलेलं काय गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या मुलांना लोकांना अशी गोष्टी सांगितलं. अशी गोष्टी सांगितल्यावर जे गुन्हेगारी प्रवृत्ती असलेलं दोन तीन लोकांनी मिळून या बालांना उचलून घेऊन गेलं आणि ही रीना कदमचा हातात दिला. रीना कदमनी मुंबईपर्यंत घेऊन गेला आणि त्या कपूलला ह्या छोटा बालांना दिलं होतं आणि देऊन म्हणजे त्याचा पूर्ण प व्यवहार आर्थिक व्यवहार देखील झालेला आहे तीन लाख ऐंशी हजार रुपयाचा. त्याच्यानंतर पोलिसांनी तर पूर्ण तपास चालू असताना जे या विषयावर इन्व्हॉल्व असलेल्या लोकांना विचारपूस वगैरे झालं, त्यांना अंदाज आला की पोलीस आता आपल्यापर्यंत पोहोचत आहेत म्हणून पण म्हणून परत मुंबईवरून इथं बालांना आणलं होतं आणि परत अनाथ आश्रमला ठेवलं. त्या दरम्यान आपल्या पोलिसांनी त्या अनाथ आश्रमावर छापा टाकला आणि बालांना आम्ही ताब्यात घेतलं. आणि ह्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या आरोपी आहे दीपक परदेशी याच्या विरोधात आधीचा घरफोडीतला गुन्हा आहे गुन्हा आहे. अमित परि परिहार यांच्या विरोधात मर्डर आणि आर्म्स ॲक्टचा गुन्हा आहे आणि जय ठाकूर ह्याच्या विरोधात देखील मर्डर मर्डर रॉबरी आणि अटेम्प्ट टू मर्डर अशी अशी गुन्हा आहे. आणि आणखी एक आरोपी आहे कुणाल वाघ आणि आपला प मुंबई नंदुरबार पोलीसमध्ये कॉन्स्टेबल म्हणून नियुक्त असलेला बालू इंगलेचा देखील याच्यामध्ये रोल आहे.
सर, एक कोणता अनाथ आश्रम होता, कुठल्या गावचा होता?
जीवन स्पर्श फाउंडेशन म्हणून अनाथ आश्रमाचं नाव आहे, हे भुसावळमध्ये आहे.
तयारी सर, निवडणुकीसंदर्भात आपली कशी तयारी?
आचारसंहिता आपला सोळा मार्च रोजी लागू झाल्यापासून आपला अलग अलग प्र प्रतिबंधक कारवाई घेतलेला आहे आणि एकशे सातच्या अनुषंगाने चार हजार शेहेचाळीस कारवाई करण्यात आलेलं आहे. एकशे आठ सी आर पी सी अंतर्गत पाच कारवाई, एकशे नऊ सी आर पी सी अंतर्गत एकशे तीस कारवाई आहे, एकशे दहा सी आर पी सी अंतर्गत पाचशे चाळीस कारवाया आणि सेक्शन त्र्याण्णव मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट त्याच्या अंतर्गत तीनशे चोवीस कारवाया आणि जे तडीपारीचं कारवाई आहे जे म महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अनुस अन अनुषंग अंतर्गत करतायत पचपन, छप्पन आणि सत्तावन्न, त्याच्यामध्ये सर्व मिळून एकावन्न लोकांना तडीपारी करण्यात आलेलं आहे. एम पी डी ए अंतर्गत पंधरा लोकांना कन्व्हिक्शन देण्यात आलेलं आहे आणि मोकाचा एका गुन्ह्यामध्ये मोका कलम अंतर्गत कारवाई केलेलं आहे आणि one forty nine C R P सीचा नोटीस बत्तीसशे पन्नास लोकांचं पण एक वन फॉर्टी नाईनचं नोटीस दिलेलं, सर्व मिळून आठ हजार तीनशे ते तीस लोकांच्या विरुद्धात प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन then घेण्यात आलेलं आहे. आणि या दरम्यान नॉन बेलेबल वॉरंटचं ओव्हरऑल सत्तावीसशे चौ चौसष्ट लोकांचं नॉन बेलेबल वॉरंट बजावणी देखील केलेलं आहे आणि काय रिकव्हरी आणि सीझर्स पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये आर्म्स ॲक्टच्या अंतर्गत तीन पंचवीस म्हणजे जे देशी कट्टे असो किंवा पिस्टल असो असे पाच कारवाई केलेलं आहे. त्याच्यामध्ये पाच फायर आर्म्स आणि काडतूस दाख जप्त करण्यात आला आणि प चार पंचवीस म्हणजे चाकू, तलवार अशा गोष्टी बारा जप्त करण्यात आलेल्या आहे. दारूबंदीमध्ये सातशे अडतीस क केसेस केल्या आणि त्याच्यामध्ये सर्व मिळून अंदाजे एक करोड सात लाख रुपयाचा दारूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गांजामध्ये चार केसेस केलेला आहे आणि त्याची किंमत अंदाज अंदाजे दहा लाख सत्याहत्तर हजार आहे. गुटखामध्ये चौदा केसेस केलेला आहे, त्याच्या सर्व मिळून अंदाजे किंमत आहे एक लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा एकोणऐंशी सॉरी गुटखामध्ये चौदा केसेस आहे, एक करोड एकोणऐंशी लाख रुपयाचा किंमत आहे. आणि मौल्यवान वस्तू म्हणजे काही ठिकाणी चेकिंगमध्ये गोल्ड सापडण्यात आलेले होत्या, त्याचा अंदाजे किंमत वीस लाख रुपये आहे. आणि एम डीचं दोन केसेस केलेलं आहे, त्याचं ब्याऐंशी लाखाचं किंमत आहे. सर्व मिळून चार एक करोड रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
तर आपल्या निवडणुकीसाठी बंदोबस्त जो आलेला आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कुठला कुठला आहे?
निवड निवडणुकीसाठी आपल्याकडं आत्ता एक बी एस एफचं कंपनी आलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक सी एस एफचं कंपनी आलेलं आहे आणि कर्नाटका स्टेट आर्मड पोलीसचा एक कंपनी आणि केरला स्टेट आर्मड पोलीसचा दोन कंपनी आत्तापर्यंत आलेला आहे. यांचा हे जे कंपनी आहे इलेक्शन वोटिंग डे म्हणजे तेरा मार्चपर्यंत रूट मार्च सर्व ठिकाणी रूट मार्च करण्याची आणि नाकाबंदी, एरिया डॉमिनेशनचा का काम आम्ही करणार आहे.
तेरा मे पर्यंत सर सर परत
तेरा मेला.
सॉरी, तेरा मेपर्यंत.
परत परत सर.
आपलं आपल्याकडं एक बी एस एफचं कंपनी, एक सी एस एफचं कंपनी आणि एक कर्नाटका स्टेट आर्मड पोलीसचं कंपनी आणि दोन केरला स्टेट आर्मड पोलीसचं कंपनी आलेलं आहे. आणि त्याच्याकडनं आम्ही रूट मार्च, एरिया डॉमिनेशन आणि नाकाबंदीचा कारवाई करून घेणार आहे आणि कुठे ई व्ही एमचे मुवमेंट असेल त्याचे एस्कॉर्टिंगचं काम देखील करणार आहे. आणि तेरा मेपर्यंत ही सर्व काम चालू राहणार आहे आणि वोटिंगच्या दिवशी जिथं क्रिटिकल आहे, सेन्सिटिव्ह आहे, त्या ठिकाणी त्यांचं नियुक्ती करण्यात येईल.
एकूण किती कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आहे सर जळगाव जिल्ह्यात?
आपलं जिल्ह्याचं अंदाजे तीन हजार लोकांचं, तीन हजार कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त राहील आणि त्याच्यासोबत जवळपास तेवीसशे लोक बाहेरून बंदोबस्त आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. आणि आणि ॲडिशनली आपल्याला जवळपास एक तीन एक हजार लोकांचा होमगार्डचा बंदोबस्त देखील येणार आहे.
तर शहरामध्ये अद्याप अवैध धंद्यांवर म्हणजे पोलिसांकडनं कारवाई झालेली आहे का? जळगाव शहरामध्ये अवैध धंदे जे आहेत त्यांच्यावर कारवाई झालेल्या आहे का अद्याप?
झालेलं आहे. तेच मी आता आकडे सांगितलं होतं, जे अवैध दारू वगैरे, तेच मी आकडे सांगितलं होतं, आता सांगितलं तेच आकडे आहे.
निवडणुकीच्या काळात सर काही गुन्हे दाखल झाले आहेत का? जसं फेक न्यूज वगैरे असे काही गुन्हे दाखल झाले?
हां, फेक न्यूजच्या अनु अनुषंगाने काय झालेलं नाही आहे.
आचारसंहितेचा संबंध.
आचारसंहितेचा एक गुन्हा दाखल झाला आहे जामनेर पोलीस हद्दीमध्ये, जे विनापरवाना काहीतरी सभा घेतलं होतं, त्याच्या अनुषंगानं झालं होतं.